10 सुटतोय.
सुटला सुटला शेवटचा सेमी या मैदानातला 10 सुटला आणि 10 मध्ये 10 गाड्या आणि 10 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर असे अत्यानी तटीची लढत, शेवटच्या क्षणी निकाल घेणार का?
डोळ्याचं फारणं फेडणारी लढत झाली सेमी 10 मध्ये.
होलसेल आणि रिटेल कांदा बटाट्याचे व्यापारी.
विठ्ठल ड्रायव्हर वडाचवाडी यांनी मगाशी आदत आदतचा साज क्वार्टर फायनलला पात्र केला मथुर आणि सर्जेला. त्याबद्दल विठ्ठल ड्रायव्हर वडाचवाडीकरांना ऑनलाईन 500 बक्षीस. विठ्ठल ड्रायव्हर वडाचवाडीकर आपला ऑनलाईन चेक करा.
तात्या, ह्याच्यावर निकाल लिहून घ्या.